Shri Swami Samarth. आज स्वामींची कृपा म्हणजे काय असते त्याचा एक अनुभव तुम्हाला सांगणार आहे. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंजणं अक्कलकोटला गेलो होतो. माझे मिस्टर कधीही अक्कलकोटला यायचे नाहीत, ते शिर्डीचे साईबाबांचे भक्त होते, त्यामुळे ते कधीच यायचे नाहीत माझ्याबरोबर. पण त्यावेळी मी त्यांना खूप आग्रह केला, खूप चला चला चला, थोडीशी आमची वादावादी झाली आणि आम्ही दोघेजण अक्कलकोटला निघालो. अक्कलकोटला आलो तर नेमकं त्या दिवशी तुडुंब गर्दी होती अक्कलकोटला आणि ह्याला बरीच वर्ष झाली, त्यावेळी आत्तासारखे इतकं मोठं ते देऊळ नव्हतं. मग ते म्हणायला लागले, बघ तू सारखं म्हणते स्वामी तुझे स्वामी तुझी भक्ती करते तू स्वामींची, स्वामी आहे का आता सहाय्य करायला तुला, कुठेही तुला जागा नाही. आम्ही एका पिंपळाच्या पारावर बसलो होतो दोघंजणं आणि आमचा संवाद चालू होते. म्हणजे बघ स्वामींना काळजी आहे का तुझी, तू स्वामी स्वामी करते बघ. म्हटलं पाच मिनटं शांत बसा. मी पण डोळे मिटून शांत बसले आणि एक पंधरा मिनटांनी, दहा ते पंधरा मिनटांनी एक नऊवारी साडी नेसलेल्या आजी आल्या आणि मला म्हटलं तुम्हाला जागा नाही आहे का कुठे राहायला? मी म्हटलं नाही आहे, जागा नाही आहे, आम्ही शोधतो आहे. या म्हणले. आणि त्या देवळाच्या जवळच मागच्या साईडला एक मोठा वाडा होता जुना आणि तिथे त्यांचं घर होतं आणि त्यांनी तिथे आम्हाला एक खोली दिली. इतका मला आनंद झाला आणि तेव्हा असं वाटलं की खरंच स्वामी आहेत आपल्याबरोबर, आपण उगाच काळजी करतो प्रत्येक गोष्टीत. आणि त्या इतक्या छान होत्या त्या आजी की दुसऱ्या दिवशी पहाटे त्यांनी मला उठून अंगणात बंब पेटवून न्हाऊ घालून म्हटलं आता जा मठात स्वामींच्या. ह्याच्यापेक्षा आणि काय गुरुकृपा हवी असते, धन पैसा काहीच नको, गुरुकृपेच्या पुढे सगळं व्यर्थ आहे. एक गुरुकृपा बाळणा बाका असं म्हणतात, तशी गुरुकृपा स्वामींची झाली माझ्यावर आणि तेव्हापासून मी स्वामी सेवा करते आणि स्वामीच सर्वस्व आहे, कशाचीच आता काही इच्छा नाही आहे, फक्त स्वामी कृपा सदैव राहावी एवढं समजून माझे चार शब्द संपवते.